नमस्कार मंडळी, अलीकडे सोशल मीडियावर एखादी वाईट किंवा चुकीची बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरते आणि नकळत काही जणांकडून या चुकीच्या बातमीवर विश्वासही ठेवला जातो. त्यात कलाकार मंडळीबद्दलच्या अनेक चुकीच्या सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत असतात. अनेक जण सोशल मीडियाचा चुकीचा वापर करत कलाकारांबद्दलच्या अफवा पसरवतात. अशातच चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम यांच्या निधनाबद्दलचा एक फेक व्हिडिओ शेअर करण्यात आला. भाऊ कदम यांनी आजवर त्यांच्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. मात्र त्यांच्या निधनाच्या बातमीने अनेकांचा काळजाचा ठोका चुकला. मात्र ही बातमी पूर्णपणे खोटी असल्याची माहिती भाऊ कदम यांची मुलगी मृण्मयी कदम हिने दिली. मृण्मयीने याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ स्वतः यूट्यूब चॅनलद्वारे शेअर केला. तसंच या व्हिडिओमधून तिने याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. या व्हिडिओमध्ये मृण्मयी असं म्हणते की आज सकाळी मला समजलं एका व्यक्तीने भाऊ कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली असा व्हिडिओ पोस्ट केला. खरं तर खूप वाईट प्रवृत्तीची आणि मानसिकदृष्ट्या कमजोर असलेली व्यक्तीच हे असे व्हिडिओ बनवू शकते. या अशा व्यक्ती भावनाशून्य असतात. मी मान्य करते की अशा व्यक्तींना भावना नसतात किंवा केवळ व्ह्यूजसाठी तुम्ही असं काहीही करता आणि यासाठी तुम्ही अक्षरशः कोणत्याही पातळीला जाऊ शकता. यानंतर ती म्हणते, मी सकाळीच उठले आणि मला याबद्दल कळलं तेव्हा मला धक्काच बसला. माझ्या वडिलांनाही सतत फोन येत होते तेव्हा मला वाटलं की याबद्दल मला माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे बोलणे गरजेचे आहे, कारण केवळ प्रसिद्धी आणि व्ह्यूजसाठी असे व्हिडिओ बनवणे अत्यंत चुकीचे आहे. सकाळपासून मी याबद्दल अनेक गोष्टी बघत आहे आणि मी याबद्दल कायदेशीर पाऊलही उचलणार आहे, कारण संबंधित व्यक्तीला शिक्षा होणं गरजेचेच आहे. यापुढे मृण्मयी म्हणते, स्वतःच्या वडिलांबद्दल असं ऐकणं कोणीही मनात आणू शकत नाही. वडील तर सोडाच, पण आपण आपल्या दुश्मनाबद्दलही असं वाईट ऐकू शकत नाही. पण काही लोक हे करून दाखवतात. अशा चुकीच्या बातम्या पसरवून लोकांचं लक्ष.